आतापर्यंत अमेरिकेत आम्ही हॉटेलमध्ये किंवा apartment मध्ये शेवटच्या फ्लोअरवरच राहिलेलो आहोत. आता फर्स्ट टाईम या नवीन apartment मध्ये आम्ही ग्राउंड फ्लोअरवर राहणार आहोत. फर्स्ट टाईम आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा चावी ठेवण्यासाठी एक इथे वेगळी सिस्टीम होती. एजंटने मूव्ह इनचे सगळे डिटेल्स आम्हाला ईमेलवर दिले होते. यात कोड टाकून आतमध्ये असलेली चावी घ्यायची आणि घराचं दार उघडायचं. एजंट जेव्हा तुम्हाला घर दाखवतात तेव्हा ती पूर्ण रिकामी असतात. आपण ज्या दिवशी राहायला जातो तेव्हाच फुल फर्निश्ड apartment मध्ये काय काय आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. Welcome ग्रॉसरीसुद्धा इथे ठेवलेली होती. कुकीज, चिप्स, पाण्याच्या बॉटल्स, फळं आणि या पिशवीत coffee powder, macaroni, cheese powder, salsa, trail mix, pasta sauces असं सगळं होतं. फर्निश्ड apartment मध्ये एजंटने दिलेल्या प्रत्येक वस्तूंचे फोटो विथ ऑल डिटेल्स आपल्याला ईमेलमधून ते शेअर करतात. त्यानुसार मूव आउट होताना इन्स्पेक्शन केलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.